मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष, RSB foundation आणि सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई गावात बोरवेल पुनरुज्जीवित करण्याच्या प्रकल्पाचे काम करण्यात आले होते. या कामाचे उद्घाटन करण्यात आले. RSB foundation आणि सेवा सहयोग फाउंडेशनच्या 30 लक्ष रुपयांच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून हे काम पूर्ण करण्यात आले होते. याद्वारे या भागातील नागरिकांना जास्त काळ पाणीसाठा उपलब्ध होणार असून त्यांची पाणी टंचाईची समस्या कमी होण्यास मदत होणार आहे. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार शरद सोनावणे, RSB ग्रुपचे कार्यकारी संचालक रजनीकांत बेहेरा, RSB ग्रुपच्या CSR विभागाच्या प्रमुख प्रियंका बेहेरा आणि CSR विभागाचे वरिष्ठ कार्यकारी अधिकारी चेतन कुसाळकर तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.